नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे, आज आहे बुधवार आणि आम्ही आणलेलं आहे घरात चिकन आणि मुलांची फरमाईश म्हणून चिकन सिक्स्टी फाय बनवणार आहोत, म्हणजे चिकन फ्राय नॉर्मलमध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि इथं बघू शकता एक अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये घातलेले आहे हळद, चवीनुसार लाल तिखट, तुमच्या घरात असेल तेच तुम्ही वापरू शकता, आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. त्याच्यानंतर घालणार आहोत चिकन मसाला. त्याच्यानंतर आला लसूणची पेस्ट घालणार आहोत. आणि नंतर त्याच्यामध्ये एक अंडंसुद्धा वापरणार आहोत आपण. आणि sixty five masala, chicken sixty five masala पॅकेटमध्ये अंदाज म्हणजे एक दोन चमचे घातला आहे मी. त्याच्यानंतर आपण हे सर्व हाताने मॅश करून घेऊया. हाताने मिक्स केल्यानंतर खूप छान मिक्स होतं, चमच्यामुळे चमच्याने चांगलं मिक्स होत नाही ते, त्यामुळे मी कायम हातानेच मिक्स करते. हाताने आपल्याला जसं हवं तसं मिक्स करता येतं. आणि त्याच्यामध्ये आपण आता जेवढं आपल्याला लागेल तेवढं तेवढं कॉर्नफ्लॉवर पीठ घालणार आहोत. मी मिक्स क थोडं थोडं मिक्स करायचं आहे आपल्याला, जसं लागेल तसं, आणि हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धतीने करते त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा मॅश मिक्स करून घ्यायचं आहे. मी थोडं थोडं वापरते आहे, जसं आपल्याला हवं लागेल त्याप्रमाणे. आणि आपलं आता सर्व हे मिक्स करून झालं आहे. आपण याला आता दहा मिन दहा मिनटासाठी झाकण लावून ठेवूया. दहा मिनटानंतर बघूया. आता दहा मिनटं झालेले आहेत आणि आपलं बॅटन एकदम तयार आहे बघा चिकनचं. आता आपण तळायला घेऊयात. इथं मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, तेलसुद्धा तापलं आहे. आता आपल्याला हे एक एक पीस सोडायचे आहेत. तुम्ही हाताने सुद्धा सोडू शकता. मी मो चम मोठा चमचा घेतला आहे आणि त्या चमच्यानेच सोडत आहे. आपल्याला हे एक दहा मिनटं हलवून चांगलं तळून घ्यायचं आहे.
हे बघ, चांगलं हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी मगाशी सांगायला विसरलेले, मी थोडंसं लिंबूसुद्धा पिळलं होतं त्याच्यात, थोडंसं एक चार थेंब लिंबाचा रस वापरला होता. आणि चांगले भाजेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत. आणि हे बघ, प्लेटमध्ये पहिला पेपर घातला आहे मी आणि त्याच्यावरती काढते, कारण त्याच्या त्याला खूप जास्त तेल लागलेलं असतं आणि पेपरमुळे ते तेल सगळं पेपर पेपर ओढून घेतो ना, त्यामुळे मी तेल तेलासाठी कुठलीही वस्तू मी तेलाची जर कुठलेही पदार्थ तळत असले तरी मी तेला खाली पेपर वापरते. एव्हा आपले आता सिक्स्टी फाय तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी.